हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर दसऱ्याच्या अगोदर मी बरीचशी साफसफाई केली होती. आता वेळ आलेली किचनची, कारण किचनमधलं मी दसऱ्याच्या वेळेस ना काहीच काढलेलं नव्हतं, पण आता दिवाळी येण्याच्या अगोदर, कारण किचनला जवळपास 3 ते 4 दिवस आरामात लागतात, कारण सगळं जर काढायचं म्हटलं किचनमधलं तर आरामात 3 दिवस तरी लागतात. तर आज म्हटलं चला आजपासून आहे ना आपण थोडीशी सुरुवात करूया. वरची जी प्लेट बनवलेली ना आणि त्याच्यामध्ये मी जे मोठा मोठा डबे असतात ते ठेवलेले, ते सगळे डबे ना ॲल्युमिनियमचे आहे, तर ते डबे घासायला थोडासा वेळ लागतो, पण मी कशा पद्धतीनं घासते, कोणत्या ट्रिक्स वापरते, माझे डबे एवढे कसे चमकतात आणि वर्षभर ते व्यवस्थित कसे राहतात हे थोडंसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणजे आज सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे की मी कशा पद्धतीनं ॲल्युमिनियमचे म्हणजे डबे घासत असते. तर त्याच्यामुळं डबे एकदम चमक मारतात आणि व्यवस्थित पण राहतात. तर म्हटलं चला आजपासून मग मी सुरुवात केलेली आहे साफसफाईला किचनमधल्या. तर मी कोणत्या गोष्टी किचनमध्ये फॉलो करते त्याच्यामुळं माझं किचन नेहमी व्यवस्थित राहतं आणि नीटनेटकं राहतं, तर तेच मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. ती जी प्लेट बनवलेली ना तर तिच्यावरचे डबे मी रात्रीच देवांच्या पप्पाकडून काढून घेतलेले आहे, कारण ते डबे काढायचं म्हटलं आता फर्निचरमुळं काय झालेलं आहे, ते डबे काढायचे म्हटलं तर 2 जणं लागतात, कारण एक वरतून देणारं आणि एक खाली घेणारं. तर मग त्यांनी मला काढून दिले आणि मी ते रात्रीच खाली काढून ठेवलेले टेबलवरती. तर म्हटलं ते काही मी तुम्हाला म्हणजे शूट नाही केलं, पण ते काढून ठेवलेले आणि वरची प्लेट आहे ना ती पण पूर्ण स्वच्छ करायची आहे. जे डोवर बनवलेले वरती त्या प्लेटला, तर ते डोवरसुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचे. म्हणजे असे बरेचसे जे काम असतात, तर मला करायचे असली क्लिनिंग तर मी ह्याच पद्धतीने करते. करायचं म्हटलं तर सगळं व्यवस्थितच झालं पाहिजे, नाही तर मग आपण कसं ह्या गोष्टी नेहमी नेहमी नाही करत. आता ह्या दिवाळीला केलं तर ह्या गोष्टी आपण पुढच्याच दिवाळीला करणार, कारण आपण ते आधामधात काही काढत नाही. काढलाही तरी आपण वरवर समजा थोडीशी क्लिनिंग करतो, पण एकदम डीप क्लिनिंग म्हणतात ना तर ती आपण कधी सहसा दिवाळीलाच करतो. तर मग करायचं ना तर म्हणजे एक दिवस शिल्लक लागला तर चालतो साफसफाईला, पण करायचं तर व्यवस्थित करायचं असं माझं मत आहे. तर इथं मग ते पूर्ण मला वरचंही स्वच्छ करून घ्यायचं आहे, डबेही घासायचे. आणि आज आहे ना, आणि महत्त्वाचं म्हणजे मी आज साफसफाई काढली ना, आज ऊनच पडलेलं नाही, नाही तर मला डब्यामधले बऱ्याचशा वस्तू वाळत टाकायच्या होत्या, म्हणजे पापड आणि ते बनवलेले असतात ना आपण उन्हाळ्यामध्ये, तर म्हटलं आपण ते पापडही थोडीशी उन्हात टाकू, पण आज काय झालेलं आहे ऊनच पडलेलं नाही. पण मग आता मी ते डबे काढून ठेवले ना, मला ते घासणं म्हणजे जरुरी आहे, कारण ते आज पण मी तशीच ठेवू आणि जर उद्या पण आभाळ असलं तर मग काय सारखंच होणार. तर त्याच्यासाठी मी आता ते डबे घासून घेते. तर चला तुम्हाला तसं मी दाखवतेच. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर इथं किचनमध्ये ना हे बघा, इथं हे पूर्ण डब्बे मी असे काढून ठेवलेले देवांच्या पप्पांनी.
तर तुम्हाला इथं दिसत असेल तर डबे एकदम चमक मारतायत. तरी मी हे डबे काही घासलेले नाही, मागच्या वर्षी दिवाळीलाच घासले होते, कारण तेव्हाच फर्निचरचं काम केलं होतं ना, तर नेमकंच फर्निचरचं काम झालेलं होतं दिवाळीच्या अगोदर, तर तेव्हा हे डबे घासून ठेवलेले होते. तर अजून पण तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये, तुम्हाला जसे दिसतायत ना तसेच डबे चमक मारतायत.
तर इथं मी डबे रिकामे करून घेत होते, डब्यातलं सामान पूर्ण काढून घेत होते. आणि तुम्ही पाहिलं असेल डब्यावरती तुम्हाला एक चिकट टेप दिसतोय, तर त्या चिकट टेपवरती मी ना ज्या डब्यामध्ये जी वस्तू ठेवलेली आहे तर त्या वस्तूचं नाव लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला वरतून काढायला एकदम सोपं होतं. कारण हे वरती जर फर्निचर बनवलं तर ते काढणं खूप अवघड जातं. तर मग त्यासाठी काय करते, असा एक चिकट टेप लावते आणि त्याच्यावरती पेनानं लिहून ठेवत असते की कोणत्या डब्यामध्ये काय आहे. आता मी तुम्हाला जो डबा दाखवला तर त्याच्यामध्ये कुरडई बनवलेली होती चिकाची, तर त्या डब्यावरती चिकाची कुरडई असं लिहून ठेवलेलं होतं, म्हणजे आपल्याला काढायला सोपं होतं. तर ही एक ट्रिक माझी म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर करते की आपल्याला जर असं कोणी फर्निचर बनवलं आणि वरती जर डबे ठेवले तर मग आपल्याला डबे ठेवल्याच्या नंतर लक्षात राहत नाही की कोणत्या डब्यामध्ये काय आहे. तर ह्या पद्धतीनं आपण लिहून ठेवलं ना तर आपल्याला सहज ते आरामात सापडतं. तर इथं मी पूर्ण डबे रिकामे करून घेतले आणि आता मी ते बाहेर घेऊन जाणार आहे. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी डबे पूर्ण रिकामे करून घेतले आणि डब्यामध्ये जे सामान ठेवलेलं होतं ना तर ते सामान पूर्ण म्हणजे त्या वस्तू मी पूर्ण वाळत टाकून दिलेल्या आहे. कारण आपण ह्या वस्तू अशा अधामधात काही वाळत टाकत नाही, जेव्हा आपण डबे घासायला काढतो तेव्हाच आपण हे शक्यतोवर वाळत टाकतो. आणि आपण असे डबे जर घासायला काढलेले असले तर त्यातल्या वस्तू वाळत टाकायलाच पाहिजे, म्हणजे त्या व्यवस्थितही राहतात. म्हणजे 12 महिने ते धान्य कडधान्य पण बरेच असतात, बऱ्याच जणांच्या घरी शेती असल्यामुळे डाळी पण घरच्याच बनवल्या जातात, तर आपण ते डब्यामध्येच भरून ठेवतो. तर त्या डाळीसुद्धा व्यवस्थित म्हणजे वाळत टाकायच्या, म्हणजे ते वर्षभर त्याला कीड लागत नाही. तर मला आता इथं डबे घासायचे होते, तर त्याच्यासाठी तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी ही घासणी वापरते, जी स्मूथ घासणी असते ना, नरमवाली, तर त्या घासणीमध्ये ना एकदम बारीक असे तार असतात. आपण जी नॉर्मली ताराची घासणी आणतो तर त्याच्यामध्ये एकदम जाडे जाडे तार असतात, पण ह्या घासणीमध्ये म्हणजे मऊ असते पण त्याच्यात एकदम बारीकवाला जो तार असतो ना तर त्याचा वापर केलेला असतो. तर त्याच्यामुळं काय होतं, डबे एकदम क्लीन होतात. तर इथं मला आता डबे घासायचे होते, तर त्याच्यासाठी मी इथं आपली जी कपडे धुण्याची साबण असते ना तर ती साबण घेतलेली आहे. तर रिनची जी साबण असते ना त्या साबणीनं भांडे म्हणजे डबे एकदम चमकतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही घासणी वापरून बघा आणि जी कपडे धुण्याची साबण आहे ना तर ती साबण म्हणजे वापरून बघा. हे बघा तुम्हाला दिसत असेल तर आपण जेवढा म्हणजे डब्बा घासणार तेवढा त्याच्यावरचा जो काळपटपणा आहे ना तर तो म्हणजे बाहेर पडणार आणि त्याच्यामुळं डब्बा चमकणार. तर इथं तुमच्या लक्षात आलं असेल तर एकदम डबा असा चमक मारत होता.
तर महत्त्वाचं याच्यामध्ये ना थोडंसं भांड्याचं लिक्विड असतं ना ते सुद्धा त्याचासुद्धा वापर करायचा आणि ही घासणी वापरायची आणि त्याच्यामध्ये आपले कपडे धुण्याची साबण, मग तुम्ही रिनची साबण जरी घेतली चालती, सर्फ एक्सेलही घेतली तरी चालती, तुमच्याकडे जी साबण असली ना तर ती साबण घ्या, कारण त्याच्यामध्ये ना थोडंसं ॲसिड जास्त असतं, म्हणजे सायट्रिक ॲसिड असतं ना तर ते कपडे धुण्याच्या साबणमध्ये जरा जास्त असतं, त्याच्यामुळं त्या साबणीनं भांडे लवकर चकचक होतात. कारण ह्या भांड्यांना कसं आपण जास्त काही काढत नाही, आपण दररोजचे भांडे समजा त्यांना घासू शकत नाही कारण त्याचा वास येतो, पण ह्या डब्यांना आपण त्या म्हणजे साबणांना घासू शकतो. तर इथं ह्याच पद्धतीने मी असे सगळे डबे ना व्यवस्थित घासून घेतलेले, जास्त काही मी शूट नाही केलं. तर चला मी आता हे पूर्ण घासून घेते आणि घासून घेतल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर इथं जो घासून घेतलेला डबा होता ना तर त्या डब्यामध्ये आणि तुम्हाला शेजार दिसत असेल तर त्या शेजारच्या डब्यामध्ये बराचसा फरक होता. जो डबा घासून घेतलेला होता तर तो एकदम जास्त चमकत होता आणि आतली बाजूसुद्धा आहे ना तर ती पण मी व्यवस्थित घासून घेतलेली आहे, तर आतली बाजूसुद्धा एकदम चमक मारत होती. तर अशाच पद्धतीने सगळे डबे घासून घेतलेले. तर इथं माझे पूर्ण डबे ना घासून झालेले होते. तर आता मला झाकण घासायचे होते. डब्यावरचे जे झाकणं असतात ना तर ते झाकणे बरेच खराब झालेले असते. डब्यापेक्षा झाकणं जास्त खराब होतात, कारण वरची बाजू असते ना त्याच्यावरती धूळ जास्त प्रमाणात म्हणजे बसते. तर इथं मग मी याच्यासाठी एक ट्रिक वापरते, कारण त्याच्यावरती थोडासा चिकटपणा झालेला असतो ना झाकणांवरती, तर इथं मी भैया पावडरचा वापर करत असते. थोडीशी भैया पावडरवर झाकणवरती टाकून घेत असते आणि त्यांना आहे ना थोडंसं असं झाकण चोळून घेत असते, म्हणजे जो चिकटपणा असतो ना तर तो पूर्ण निघून जातो. एखाद्या वेळेस काय होतं घासणीनासुद्धा तो चिकटपणा निघत नाही, तर त्यासाठी ना इथं भैया पावडर वापरायची. आणि तुमचे डब्बे जर जास्तच खराब झालेले असले ना तर इथं तुम्ही म्हणजे डब्यांनासुद्धा भैया पावडर लावू शकता. तर इथं तुम्ही पाहिलं असेल झाकणावरची जी पूर्ण घाण होती ना तर ती घाण पूर्ण निघून गेलेली आहे. म्हणजे मी थोडंसं चोळल्यानंतर ती घाण पूर्ण निघाली आणि त्याच्यानंतर मग मी घासणीच्या साहाय्यानं म्हणजे झाकण घासून घेतलेलं आहे. तर एकदम चकचक असं झाकण निघालेलं होतं. तर अशाच पद्धतीनं सगळे डब्यांचे झाकणं घासून घेतले आणि ते पण थोडेसे म्हणजे सुकत ठेवलेले. थोडंसं ऊन पडलं होतं मधामध्ये, तर बरेचसे डबे ना चांगले म्हणजे वाळलेले होते. तर इथं माझे जवळपास सगळे भांडे ना आता घासत आलेले होते. जर आपण अशा पद्धतीने डब्बे घासले ना तर ते डब्बे वर्षभर व्यवस्थित राहतात आणि पुढच्या वेळेस त्याला जास्त म्हणजे घासण्याचं काम पडत नाही. तर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर डब्बे एवढे चमकत होते आणि माझ्या डब्यांमध्ये बरेचसे सामान ठेवलेलं होतं ना, तर ते डब्यामधले जे सामान ठेवलेलं होतं ना तर ते सामानसुद्धा मी घासून घेतलेलं होतं. तर इथं प्रियंकाताई आल्या होत्या, तर त्यांचं म्हणजे त्या बाहेर बोलायला आल्या होत्या की तुमचं आज काय सुरू आहे.
तर मग त्यांना म्हटलं थोडंसं शूट घ्या, तर मग त्या शूट घेत होत्या. नाही तर एरवी मग असं शूट घ्यायला कोणी नसल्यामुळं बरंचसं काही व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही. तर इथं माझं पूर्ण घासून झालेलं होतं आणि ते सगळे पदार्थ वाळत टाकलेले होते.
तर इथं माझं बाहेरचं आहे ना सगळं आवरून झालेलं आहे. तर मी आता आत आलेली आहे, म्हणजे पूर्ण भांडे मी घासून घेतले आणि सुकत ठेवलेले. ऊन तर काही जास्त पडलं नाही, थोडंसं पडलं होतं मधामध्ये ऊन. तर मी आता वरची जी प्लेट आहे ना, म्हणजे वरची जे डोअर बनवलेले ते डोअर ते सगळं व्यवस्थित पुसून घेते. आणि जिथं फर्निचर बनवलं जातं, म्हणजे ज्या घरामध्ये फर्निचर असतं तिथं हमखास झुरळे होतातच. तुम्ही कितीही स्वच्छता ठेवा, झुरळे हे होतातच. तर माझ्याही घरात झुरळ होतात, असं नाही झुरळ होत नाही, होतात. पण झुरळ न होण्यासाठी मी काय करते, कोणतं लिक्विड वापरते हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता व्यवस्थित प्लेट पुसून घेते आणि ते पण चांगलं सुकू देणार आणि त्याच्यानंतर मग तिथं व्यवस्थित डबे लावणार. तर चला मी आता ते व्यवस्थित सगळं पुसून घेते. तसं तुम्हाला म्हणजे जेवढं झालं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार, कारण कॅमेरा पकडायला कोणी नसल्यामुळं ते एवढं शूट पण नाही करता येत. जास्त म्हणजे मी खालीवर खालीवर नाही करू शकणार. तर साफसफाईमधले ज्या मेन टिप्स आहे ना तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला खरंच माझे जर व्हिडिओ आवडत असतील ना व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला
पहिले कोणत्याही रूमची तुम्ही साफसफाई करा, तर त्याच्या पहिले काय करायचं, पूर्ण जाळे काढून घ्यायचे. कोपऱ्या कापऱ्यामध्ये जाळे होतातच. जे सिमेंटचे घरं असतात तर त्या घरांमध्ये जास्त म्हणजे जाळे होण्याचे प्रमाण असतं. तर पहिले जाळे काढून घ्यायचे, म्हणजे जे जाळे काढले तर ती धूळ पडते ना जाळ्यांची, तर ती खाली पडते. तर आपण एखाद्या वेळेस काय करतो, स्वच्छ करून घेतो आणि नंतर मग जाळे काढतो, तर त्याच्यामुळं परत ती वस्तू खराब होते, म्हणजे जे आपण स्वच्छ केलेलं असतं ते. तर पहिले जाळे काढून घ्यायचे सगळीकडचे. तर इथं मी पूर्ण जाळे काढून घेतले आणि वरची जी प्लेट आहे ना तर तिची कंडिशन मी तुम्हाला इथं दाखवत होती. तर अशा पद्धतीनं प्लेट खराब झालेली होती. तर याच्यावरती पूर्ण म्हणजे प्लेन बनवून घेतलेलं आहे आणि त्याला कलरसुद्धा मारलेला आहे. तर त्याच्यामुळं तिथं कधी कार्पेटही टाकण्याचं काम पडलं नाही, तर कधी पेपरही टाकण्याचं काम पडलेलं नाही, कारण ते एकदम प्लेन असल्यामुळं. नाहीतर तुम्ही इथं जर तुमचं ओपन किचन असलं ना तर तुम्ही एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये कार्पेट टाकू शकता. म्हणजे कार्पेट टाकल्यामुळं काय होतं, ते जास्त घाण होत नाही. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी पूर्ण अशा पद्धतीने व्यवस्थित पुसून घेतलेले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असेल. तर जी प्लेट आहे ना तर ती एकदम अशी स्वच्छ दिसत होती व्हिडिओमध्ये पुसल्याच्या नंतर. आणि फर्निचरचा जो डोअर आहे, म्हणजे जिथं वरती जे डोअर बनवलेले ना तर तो भागही बराचसा खराब झालेला होता. तसं मी तुम्हाला ते थोडंसं व्हिडिओमध्ये दाखवलं.
असं नाही की माझं घर खराब होत नाही की माझ्या घरातल्या वस्तू खराब होत नाही, सगळ्यांच्याच घरामधल्या वस्तू खराब होतात. फक्त त्या व्यवस्थित कशा क्लीन करायच्या, ते व्यवस्थित कशा म्हणजे त्याच्यासाठी ट्रिक वापरायच्या हे महत्त्वाचं आहे. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी पूर्ण डोवरचा आतला भाग आहे ना व्यवस्थित क्लीन करून घेतला आणि डोवरला जे हँडल लावलेले आहे म्हणजे उघडण्यासाठी दरवाजा, तर ते पण मग मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे. आणि इथं तुम्ही पाहिलं होतं सुरुवातीला की ह्या पट्टीवरती एवढी धूळ झालेली होती, तर ती मी पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीनं सगळे डोवर व्यवस्थित क्लीन करून घेतले. आतली बाजू, बाहेरची बाजू, डोवर, त्याचे हँडल हे सगळं मला करायला जवळपास 2 तास म्हणजे 2 तासाच्या वरतीच लागलेले होते, 2-2.5 तास लागले होते. तर हे पूर्ण अशा पद्धतीनं व्यवस्थित आणि क्लीन केल्याच्या नंतर एकदम छान दिसतं. तर बघा इथंसुद्धा अशा पद्धतीनं म्हणजे घाण झालेली होती, तर तीसुद्धा मला व्यवस्थित क्लीन करायची होती. तर चला मी हे पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेते आणि तुम्हाला क्लीन केल्याच्या नंतरच दाखवते. तर चला मग. जिथं फर्निचर बनवलं जातं तिथं झुरळे होतातच. तर मी झुरळं न होण्यासाठी ना इथं हा स्प्रे वापरते. जो लाल हीट असतो ना तर तो स्प्रे इथं मी वापरते. म्हणजे तो स्प्रे ना थोडासा कोपऱ्या कापऱ्यामध्ये स्प्रेड करून देते, तर त्याच्यामुळं बरेच दिवस आहे ना त्याच्यामध्ये झुरळं होत नाही. मी स्वतःच्या अनुभवानं सांगते. थोडासा स्प्रे मारून द्यायचा आणि बऱ्याच वेळ ना त्याच्यामध्ये वस्तू ठेवायच्या नाही आणि सामानसुद्धा ठेवायचं नाही. म्हणजे मी ह्या पद्धतीनं असं करत असते. तर इथं पूर्ण व्यवस्थित क्लीन करून झालं होतं आणि जे डोवर आहे ना तर ते असे सगळे ओपन करून दिलेले होते. म्हणजे ते स्प्रे थोडासा त्याच्यामध्ये मोकळा राहील, म्हणजे तो असा दबणार नाही, त्याचा जो वास आहे ना तर तो आतल्या आत राहणार नाही. थोडंसं मोकळं करून ठेवलेले होते. त्याच्यानंतर मग बराच वेळ झालेला होता. तर आता 4:30-5 वाजत आलेले होते, ऊनसुद्धा पडलेलं होतं दुपारनंतर. तर इथं ह्या वस्तू चांगल्या वाळून झालेल्या होत्या. तर इथं मग मी काय केलं, पूर्ण त्या वस्तू डब्यांमध्ये भरून ठेवलेल्या आहे. बऱ्याचशा डाळी होत्या तर त्या डाळीसुद्धा चाळून ठेवलेल्या आहे. कारण घरची शेती असल्यामुळं 12 महिन्याचं धान्य म्हणजे आणलं जातं, तर ते धान्य मग 12ही महिने व्यवस्थित राहण्यासाठी ना इथं मग मी असं चाळचूळ करून ठेवत असते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल पूर्ण डब्यांमध्ये व्यवस्थित सामान भरून ठेवलं. तर इथं महत्त्वाची परत एक ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डब्यांचे झाकणं असतात तर त्या झाकणांना मी काय लावते, तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं हा एक कपडा आहे. तर हा कपडा कशाचा आहे, तर जे फेटे असतात ना लग्नामध्ये जे फेटे बांधले जातात तर त्या फेट्याचा वापर मी इथं डब्यांच्या झाकणांना केलेला आहे. दिसायलाही खूप युनिक दिसतं आणि छान पण वाटतं. तुम्ही पाहिलं असेल तर डब्याच्या झाकणाला मी ह्या पद्धतीनं 4 गाठा मारून घेतलेल्या. पहिल्या 2 गाठा मारायच्या दोन्ही कोपऱ्यांवरल्या, नंतर दोन्ही कोपऱ्यांवरल्या 2 गाठा मारायच्या. तर इथं मी तुम्हाला थोडंसं समजण्यासाठी परत एक दाखवते.
ह्या पद्धतीनं तुम्ही झाकणांचे डबे असतात ना, तर त्याला हे असे कपडे लावायचे. हे हमखा म्हणजे हे मार्केटमध्ये आरामात मिळून जातात. जे कापडाचे दुकान असतात ना, तर तिथं हे तुम्हाला फेट्याचे कापड मिळून जातात. तर जास्त पण महाग नाही, काहीतरी तो 60-70 रुपये मीटर असतो. तर असा 2 मीटर 3 मीटर जर आपण कपडा आणला तर तो पूर्ण डब्यांना व्यवस्थित बसतो. तर तुम्ही इथं पाहिलं असेल, तर हा कपड्याला लावलेला जो कापड आहे ना, तर ह्या कापडाला जवळपास 2-3 वर्ष झालेले, तर तो कापड अजून पण खराब झालेला नाही. आणि आपण जर पेपर लावला तर तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याच जणांना त्याचा अनुभवही असेल, पेपर लावला तर 1-2 वेळेस आपण डब्बाचं झाकण जर उघडलं तर तो पेपर फाटून जातो. तर त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने हे कापड लावू शकता. हे महत्त्वाचं आहे, कारण यांना झाकणं पण व्यवस्थित राहतात आणि पेपर जशा पद्धतीने फाटतात तसं फाटण्याचाही याच्यामध्ये विषय येत नाही, कारण हे तसे गाठा मारलेल्या असल्यामुळं हे जे कापड आहे ना, तर ते हालतसुद्धा नाही. यासाठी तुम्ही झाकणांना ह्या पद्धतीने हे कापड वापरून बघा आणि त्याच्यानंतर मला कमेंट करून सांगा. तर चला, तर इथं मी पूर्ण डब्यांमध्ये व्यवस्थित सामान भरून ठेवलं आणि ते डबे ना वरती ठेवून दिलेले. तर हे देवांच्या पप्पांनीच ठेवलेले डबे ठेवल्याच्या नंतर मग मी शूट करते. तर आता 9 वाजत आलेले होते, म्हणजे 9 वाजायला 5 मिनटंच बाकी होते. तर इथं मग जेवणं करून घेतले आणि त्याच्यानंतर मग वरती डबे ठेवून दिलेले. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित डबे ठेवले. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजची काही ज्या ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या त्या ट्रिक्ससुद्धा तुम्हाला आवडल्या असतील अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.